नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
दादा, आज कुठल्या संदर्भात बैठक होती रे?
आपल्याला ठाऊक असेल की मागच्या 20/11/2023 रोजी गुरुदेव सेवा आश्रम शुक्रवारी तळ्याच्या बाजूला या जिल्ह्यातले 200 कास्तकार शेतकरी एकत्र आले होते की शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी एक प्लॅटफॉर्मची आवश्यकता होती. सगळ्या लोकांनी मिळून शेतकरी कष्टकरी महासंघाची स्थापना केली. तेव्हापासून काम करत असताना प्रमुख जे कार्यकर्ते आहेत किंवा प्रमुख जे शेतकरी आहेत, जे शेतीच्या बांधापर्यंत आणि गावाच्या शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याचं काम बैठक म्हणून, चळवळ म्हणून, आचारविचाराचं देवाणघेवाण म्हणून आणि शेतकरी कसा लुटल्या गेला या सगळ्या विषयावर काम करणाऱ्या महासंघाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आज या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीमध्ये गावागावातून कार्यकर्ते आले होते, जे प्रमुख सगळा तिकडचा भाग सांभाळतात ते. आणि म्हणून या ठिकाणी पुढची रणनीती, पुढचे कार्यक्रम, कार्याला गती देण्याचं काम या विविध विषयांवर चर्चा झाली. अशी ही महत्त्वाची एक आज या ठिकाणी आयोजित केलेली बैठक होती.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कर्जमाफी संदर्भात आहेत, आत्महत्या वाढलेल्या आहेत महाराष्ट्रात, यावर चर्चा झाली का?
जी, आमच्या सगळ्या विषयांवरच चर्चा होत असतात, कारण की शेतकऱ्याचं गाव विकासाच्या नावाने कसं लुटलं गेलं, शेती बरबाद कशी झाली, शेतीला हक्काचं पाणी मिळत नाही, हक्काची वीज मिळत नाही, मोनोपल्ली असलेल्या व्यवस्थेतून मनात येईल तेवढं विजेचं बिल पाठवणे आणि त्याची लुटालूट करणे हा सगळा प्रकार खुलेआम सुरू आहे. स्वामीनाथन आयोगाची शिफारस जी आहे ती लागू करा. शेतीला लागलेल्या खर्चावर 1.5 पटीनं तुम्ही खरेदीची हमी भाव म्हणून जाहीर करा आणि आपला माल सरकार खरेदी करून त्याचा भाव जाहीर करा, असा स्वामीनाथन रिपोर्टच्या शिफारसी ज्या आहेत त्या लागू करा. याची ओरड सर्व स्तरातून होते आहे. आणि म्हणून त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे आहेत की 1980 सालापासून हमीभावाची मागणी का मागं पडते आहे याचं चिंतन मंथन करून खऱ्या अर्थानं हमीभाव मिळाला तर आम्हाला कोणाची भीक नको, ही व्यवस्था निर्माण करण्याचं काम सुरू आहे.
अवकाळी पावसामुळे शेतमालाचं बरेचसं नुकसान झालेलं आहे, पंचनामा अद्याप झालेले नाही आहे, तर त्यासाठी आपण काय पाठपुरावा करत आहे आपलं महासंघातर्फे?
महासंघाच्या विविध ठिकाणी जे असलेले शेतकरी आहेत ते त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये कृषी अधिकाऱ्यांकडे भेटी गाठी, पत्रांमध्ये, वर्तमानपत्रांमध्ये तुम्ही बघतायत की सगळीकडे शेतकरी कामाला लागले आहेत. मागची झालेली जी नुकसान भरपाई होती, जी जाहीर झाली होती, ती सुद्धा अजून 50% लोकांना मिळालेली नाही. आणि आता जेव्हा अतिवृष्टी आली तेव्हा काही भागामध्ये राजकीय तोंडसुख घेण्याच्या हिशोबाने सरकारने जे जाहीर केलं होतं, नाम मात्र काम सुरू आहे. कुठेही गंभीरतेने सरकारने सगळी पाहणी, त्याचा अहवाल, त्याला मदत करावयाची, किती रुपयाची मदत होणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी प्रलंबित पडलेल्या आहेत. त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही. राजकारणाचे आखाडे रंगलेले आहेत आणि शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर राजकारण तापलेलं आहे आणि शेतकरी आंदोलनावर बसलेले आहे. तर MSP वर काही धोरणं आता लागू झालेली नाही आहे, त्या संदर्भात आपलं काय हे आहे का?
आपल्याला माहीत असेल की दिल्लीच्या सीमेवर जे आंदोलन सुरू आहे तिकडे ते पंजाब, हरियाणा वगैरे इकडे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं संघटन आहे. आणि आपल्याला मागच्या वर्षी आपण बघितलं असेल की जेव्हा आंदोलन झालं होतं, 12.5-13 महिन्याच्या आंदोलनामध्ये 700 लोकांचे जीवही गेले. हे दुर्भाग्य आहे देशाचं, कृषीप्रधान देशाचं. मी तुम्हाला एकच सांगेल की विदर्भामध्ये शेतकऱ्याचं पाहिजे तसं संघटन नाही, हे विदर्भाच्या शेतकऱ्याचं दुर्भाग्य आहे. म्हणूनच सत्ता केंद्र नागपुरात असताना सुद्धा शेतकऱ्यांवरचा अन्याय दूर होताना दिसत नाही, शेतकऱ्यांना मदत होताना दिसत नाही. आणि म्हणून आम्ही शुभारंभ केला. शेतकऱ्याचं जीवनमान कसं उंचावेल या दृष्टिकोनातून पावलं टाकण्याचं काम सुरू झालं. गावागावात आम्ही जातो आहे, लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. एक आणि अनेक गावं होतील. संपूर्ण विदर्भाचा हा उपराजधानीचा जिल्हा पादाक्रांत होईल, शेतकऱ्यांची मोठी ताकद उभी होईल. आणि शेतकऱ्यांची एकजूट झाल्यावर काय होऊ शकतं, तर दिल्ली सरकारने बनवलेले कायदेसुद्धा मागे घ्यावे लागू शकतात. ही एकतेमधली ताकदसुद्धा आता नागपुरात लवकरच प्रदर्शित झाल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी कष्टकरी महासंघामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जुडावं, संघटित व्हावं, त्यासाठी आपलं काय एक आव्हान आहे?
शेतकऱ्यांच्या गावाला आम्ही जेव्हा गाठीभेटी घेतो आहेत, जाहीर सभा होत आहेत, शिबिरं होत आहेत, बैठका होत आहेत, कार्यशाळा होत आहेत आणि शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत जायचं आहे, शेतकऱ्याच्या गावापर्यंत जायचं आहे, त्याच्या घरापर्यंत जायचं आहे, तर ही एक मुवमेंट, ही चळवळ आहे. शेतकऱ्याला हे कळलं की आपलं भलं करून घ्यायचं असेल तर शहर आणि ग्रामीण या दोन भागामध्ये जी विषमता निर्माण झाली, ते शिक्षण असू दे, पिण्याचं पाणी असू दे, विकासाचा कुठलाही विषय असू दे, या सगळ्या गोष्टींमध्ये आता जी विषमता आहे ती नष्ट करायची असेल तर शेतकरी एकत्र आला पाहिजे, शेतकऱ्याची युनिटी बनली पाहिजे. आणि म्हणून लोक गंभीर होऊन या महासंघाचे सदस्य बनत आहेत. आम्ही जवळपास आता 3-4 हजार फॉर्मसुद्धा वाटले, मेंबरशिप पण येणं सुरू झालेली आहेत. लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 25,000च्या वर शेतकऱ्यांचा मेळावा तुम्हाला नागपुरात दिसेल.
दिल्लीमध्ये होणाऱ्या शेतकरी आंदोलनामध्ये आपल्या तुम्ही सुद्धा सहभागी होणार आहे?
आमचं समर्थन जाहीर पद्धतीनं जाहीर करतो, आमचं समर्थन आहे. ते शेवटी शेतकरी आहेत, आमचे बांधव आहेत. आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची ताकद एकवटण्याचं काम नागपुरात करतो आहोत. वेळ प्रसंग आला तर ही शेतकरी आमचा महासंघसुद्धा दिल्लीला जाईल.
ते मुद्दे सॉल्व्ह होत नाही तिथपर्यंत आपण जे शेतकरी बांधव आहे, आता पुढे इलेक्शन आहे लोकसभाचे, तर त्या धर्तीवर आपण शेतकऱ्यांना काय हे करणार, आव्हान काय करणार?
शेतीचा विकास आणि शेतकऱ्याच्या नशिबी आलेलं दारिद्र्य याचा लुटारू हा राजकीय व्यवस्थेतला माणूस आहे. त्या राजकीय माणसाला शेतकरी जागा झाला ही भीती आणि दहशत निर्माण करून त्याचा लुटला गेलेला विकास त्याच्या पदरात पाडून देण्याचं एकमेव कारण येणाऱ्या निवडणुकीत कुठं काही असू दे, पण आमच्या महासंघाची भीती प्रत्येकाच्या मनात राहील. आपल्यामार्फत मी महाराष्ट्राच्या कृषीप्रधान व्यवस्थेमध्ये असलेल्या सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, आपली लूट झाली, विकासापासून आपण दूर राहिलो, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य अंधारमय आहे, अनेक पिढ्या गारद झाल्या, शेतीला भाव नाही, जिकडे जाल तिकडे दलाल आहेत, शेतकऱ्यांची लुटालूट होते आहे. हक्काचं जे धरणं बनली शेतकऱ्यांसाठी त्या धरणातल्या पाण्याचं आरक्षणसुद्धा जाहीर होत नाही. सगळ्यांना वीज दिली, शेतकऱ्यांना फेकलेली रात्रीची वीज, सिंगल फेसची लाईट, त्याच्यातही मीटर न लावता लूट मचवलेले इलेक्ट्रिकची बिलं, या सगळ्या गोष्टीच्या समस्येमधून शेतकरी एकसंघ होऊन उठाव झाला तर 100% येणारा भवितव्याचा दिवस आपला राहील. म्हणून मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो, महासंघाचे सदस्य व्हा. आपण या महासंघाचे सदस्य आहात, मालक आहात, चालक मालक आहात, इथे सगळे शेतकरी आहेत आणि म्हणून शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये सामील व्हावं अशी प्रार्थना मी या निमित्तानं करतो आहे.